नमस्कार मित्रांनो, आज आपण Sunil barve यांच्या पत्नीविषयी माहिती जाणून घेणार आहोत की त्यांची पत्नी कोण आहे आणि ती काय करते. पण हे जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Sunil barve हा एक मराठी अभिनेता आहे. त्याने आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. Sunil barve याचा जन्म तीन ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट मुंबई येथे झाला. Sunil barve यांचं शिक्षण मुंबईतल्या पाटकर कॉलेजातून रसायनशास्त्र हा विषय घेऊन बी एस सी झाली आहे. Sunil barve यांचं नाव आजही मराठी कलाविश्वात आदराने आजही घेतलं जातं. Sunil barve यांना कॉलेजमध्ये असताना अपर्णा नावाची मुलगी भेटली आणि तिच्यासोबत त्यांनी मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्या दोघांनी लग्न केलं. सुनीलची बायको त्याच्यापेक्षा एका वर्षांनी लहान आहे. दोघांच्या लग्नाला तीसहून अधिक वर्ष झाली आहेत. त्या दोघांना दोन मुले देखील आहेत. सानिका आणि अथर्व अशी त्यांची नावे आहेत आणि सानिकाचं लग्न देखील झालं आहे. मित्रांनो, तुम्हाला सुनील आणि अपर्णा यांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.